मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत स्केटिंग स्पर्धांसंदर्भात. छत्रपती संभाजीनगर येथे पार पडलेल्या त्रेचाळीसव्या All India Roller Relay Skating Championship स्पर्धेमध्ये येवल्यातील पिंपरी येथील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा डंका पाहायला मिळाला. येवला तालुक्यातील पिंपरी येथील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी संभाजीनगर येथे पार पडलेल्या त्रेचाळीसव्या All India Roller Relay Skating Championship स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी चमकदार कामगिरी करत आठ गोल्ड, तीन सिल्वर व एक ब्रांझ मेडल पटकावले असून सर्व स्तरातून या विद्यार्थ्यांवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे साई सिद्धी पोद्दार learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा, साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.